तर बातमी नाशिकमधून. हॉटेल व्यावसायिक निखिल दर्यानानी यांचं अपहरण करून 15 लाखांची खंडणी उकळल्याची माहिती समोर आलेली आहे. विशेष बाब म्हणजे निखिलच्याच गाडीमध्ये त्याचं अपहरण करून बंदुकीचा धाक दाखवून खंडणी मागितली गेली. पैसे दिल्यानंतर निखिल स्वतः अपहरणकर्त्यांच्या ताब्यातून पळालेला आहे. त्यांनी संपूर्ण घटनेची माहिती मुंबई नाका पोलिसांना दिली. ही घटना नाशिकच्या काठेगल्ली सिग्नलवर घडलेली आहे. या घटनेमुळे खळबळ माजली असून संपूर्ण नाशिक पोलीस आता आरोपींना पकडण्यासाठी अलर्ट झालेले आहेत. हॉटेल व्यावसायिकाचं खंडणीसाठी अपहरण करण्यात आलं. 15 लाखांची खंडणी वसूल करण्यात आलेली आहे. तर बातमी नाशिकमधून. हॉटेल व्यावसायिक निखिल दर्यानानी यांचं अपहरण करून 15 लाखांची खंडणी उकळल्याची माहिती समोर आलेली आहे. विशेष बाब म्हणजे निखिलच्याच गाडीमध्ये त्याचं अपहरण करून बंदुकीचा धाक दाखवून खंडणी मागितली गेली. पैसे दिल्यानंतर निखिल स्वतः अपहरणकर्त्यांच्या ताब्यातून पळालेला आहे. त्यांनी संपूर्ण घटनेची माहिती मुंबई नाका पोलिसांना दिली. ही घटना नाशिकच्या काठेगल्ली सिग्नलवर घडलेली आहे. या घटनेमुळे खळबळ माजली असून संपूर्ण नाशिक पोलीस आता आरोपींना पकडण्यासाठी अलर्ट झालेले आहेत. हॉटेल व्यावसायिकाचं खंडणीसाठी अपहरण करण्यात आलं. 15 लाखांची खंडणी वसूल करण्यात आलेली आहे.